बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या लहानशी शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, आजपासून महाराष्ट्र विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाची सुरुवात झाली आहे. खरं पाहिलं तर या अधिवेशनापूर्वी, महाराष्ट्र विधिमंडळाच्या या पावसाळी अधिवेशनापूर्वी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा तिसरा आणि शेवटचा विस्तार होईल असं वाटलं होतं. कारण ज्या प्रकारे छत्रपती संभाजीनगरच्या त्या शिरसाटाची त्या शिरसाटाची असेल, महाडच्या त्या भरत गोगावलेची असेल, यांची जी स्टेटमेंट येत होती ती पाहता यांचे कोट वापरले जावेत. बघा बरं मी काय सांगतोय, यांचे कोट वापरले जावेत, यांचे शिवलेले कोट कुठेतरी वापरले जावेत, यांची कुठेतरी बोळवण करता यावी, यांना कुठेतरी शांत करता यावं, यासाठी का होईना, महाराष्ट्राच्या भल्यासाठी नाही, यांना कुठेतरी शांत करता येईल यासाठी का होईना या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा तिसरा विस्तार केला जाऊ शकतो अशी एक अपेक्षा होती, पण तसं काही घडलं नाही. असो, पण लक्षात घ्या, आत्ताचं हे अधिवेशन यांचा विस्तार जाऊ द्या हो. मला आत्ताचं हे शेवटचं अधिवेशन, हे पावसाळी अधिवेशन, यांची टर्म संपण्यापूर्वीचं हे अधिवेशन मला पावसाळी अधिवेशन कमी आणि ह्या घटनाबाह्य सरकारचा, या खोके सरकारचा, या गद्दार सरकारचा मला निरोप समारंभाचा कार्यक्रम जास्त भासतोय. याचं एक महत्वाचं कारण तुम्हा सर्वांच्या समोर मी येणारच आहे. आज स्वतः शिवसेनेच्या पक्षप्रमुखांची एक प्रेस कॉन्फरन्स झाली. या प्रेस कॉन्फरन्समध्ये या सबंध पावसाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्राच्या विकासाचे कोणते कोणते मुद्दे चर्चिले जाणार याबद्दल त्यांनी एक झलकच देऊन टाकली. अधिवेशन आहे, या अधिवेशनाचा वापर हा जनतेच्या प्रश्नांसाठी झाला पाहिजे याची त्यांनी त्यात झलक देऊन टाकली. सगळ्यात पहिली गोष्ट, आणि याच्यात अनेक महत्वाचे मुद्दे आणखी येणार आहेत, कदाचित ते प्रेस कॉन्फरन्समध्ये नसतील देखील. सगळ्यात पहिली गोष्ट, मुंबई गोवा महामार्गाचं काम. ज्या प्रकारे चाकरमान्यांना ह्याचा त्रास होतोय, त्या मुंबई गोवा महामार्गाचं काम सर्वसामान्यांना ज्याचा त्रास होतोय. दुसरी गोष्ट म्हणजे स्पर्धा परीक्षांमध्ये घातलेला घोळ, मग त्याचे निकाल असतील, त्या स्पर्धा परीक्षा घेण्याचा प्रकार असेल, तुम्ही नीट एक्झामचा घोटाळा तुम्ही पाहिलाच आहात कशा प्रकारे काय काय घडतंय. त्यानंतर शेतकऱ्यांच्या सोयाबीन असेल, धान पीक असेल, कपाशी असेल, विशेषतः कांदा पीक असेल, या सर्वांच्या हमीभावाविषयी, शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीविषयी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत, या सर्व गोष्टींविषयी, कोकणामध्ये विशेषतः पर्यावरणाला पूरक असे प्रकल्प, कारण आता कसं झालंय, चिदबी तुम्हारा पटबी तुम्हारा, कोकण काय फुकटच आहे, कोकणात कुणालाही आणा. स्वच्छ प्रकल्प गुजरातमध्ये आणि घाणेरडे प्रकल्प हे कोकणामध्ये, या अशा गोष्टींविषयी आपल्याला या महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये चर्चा करावीच लागेल. नाहीतर अनेक घाणेरडे प्रकल्प कोकणाच्या उरावर मारले जातील, कोकणचं सौंदर्य हे नष्ट केलं जाईल.
महाराष्ट्राला आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्राला आपलं औद्योगिक धोरण ठरवावं लागेल. औद्योगिक धोरण ही फार महत्वाची गोष्ट आहे. महाराष्ट्राच्या एम I D C या ओस पडत चाललेल्या आहेत. एम I D C मध्ये उद्योगधंदे संपत चाललेले आहेत. महाराष्ट्राला आपलं औद्योगिक धोरण ठरवावं लागेल. गेल्या अडीच तीन वर्षामध्ये जे जे काही घडतंय महाराष्ट्रामध्ये, ज्या प्रकारचं पूरक वातावरण तयार केलं जाते उद्योगधंदे बाहेर जाण्यासाठी, त्या सर्वांच्या बाबतीत धोरण ठरवावं लागेल, कारण त्यालाच निगडीत प्रश्न आहे बेरोजगारीचा. महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीचा स्तर हा आता वाढत चाललेला आहे. आणि सगळ्यात त्याच्या पुढची महत्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्राच्या वित्तीय शिस्तीची. आजकाल कोणीही उठतं, पुरवण्या मागण्या काढतं, म्हणजे बजेटमध्ये कुठेही अलोकेशन नसताना, बजेटमध्ये कुठेही स्थान नसताना फक्त पुरवण्या मागण्या काढायच्या आणि याला सहाशे कोटी, याला हजार कोटी, त्याला दोन हजार कोटी. तुमचं उत्पन्न किती, तुम्हाला महसूल किती मिळणार आहे किंवा तुमच्याकडे इन्कम किती येणार आहे सरकारच्या तिजोरीत आणि त्याच्या त्याच्या विरोधात तुम्ही खर्च किती करणार आहात, याच्यामध्ये कुठलंही धोरण मला दिसत नाही. अनेक अनेक पुरवण्या मागण्या काढल्या जातात, चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार कोटींच्या पुरवण्या मागण्या. जर असं झालं तर महाराष्ट्राला वित्तीय शिस्त राहणार नाही, महाराष्ट्र कर्जबाजारी होऊन जाईल. या अशा एक ना एक अनेक गोष्टी आहेत ज्या या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये ठरवल्या गेल्या पाहिजेत. अनेक गोष्टी आहेत. आणि मी तुम्हाला सांगितलं, हे मला हे हे जे अधिवेशन होणार आहे या सरकारचा निरोप समारंभ, याची झलक तुम्हाला आज सांगतो नेमकं काय घडलं. आज लिफ्टचा किस्सा तुम्ही पाहिला असाल. सकाळी सकाळी ज्यावेळेस उद्धव साहेब ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि देवेंद्र फडणवीस हे ज्यावेळेस एकाच वेळी विधान भवनाच्या त्या लिफ्टच्या एरियामध्ये आले आणि त्यावेळेस ज्यावेळेस ती लिफ्ट येत होती, लिफ्टचा दरवाजा ज्यावेळेस उघडला, आतमध्ये होता प्रवीण दरेकर. आता हा किस्सा मी तुम्हाला दाखवेल, तुम्ही एक काम करा, सुरुवातीला हा किस्सा पहा, त्यापुढे मी माझं विश्लेषण करतो.
तर या लिफ्टमधून आपण पाहतोय देवेंद्र फडणवीस लिफ्टमधल्या आधी लोकांना बाहेर बोलवतात आणि याला पहिल्यांदा बाहेर काढा असं उद्धव ठाकरे म्हणतात. अशा प्रकारे एक गमतीचा संवाद यावेळी पाहायला मिळाला आणि देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांनी अशा प्रकारे एकाच लिफ्टमधून आज प्रवास केला. एकेकाचे जुने चांगले मित्र असलेले उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस मात्र गेल्या काही दिवसामध्ये जी राजकारणाची पातळी घसरली होती त्यानंतर बऱ्याच दिवसांनी पुन्हा एकदा दोघांना असं एकत्रित पाहायला मिळालं. तर फडणवीस आणि दरेकर सभागृहामध्ये जाण्यासाठी लिफ्टजवळ उभे होते. लिफ्टजवळ नेमकं काय झालं आपण पाहतो आणि त्याच लिफ्टजवळ उद्धव ठाकरे आणि मिलिंद नार्वेकर सुद्धा आले. प्रवीण दरेकर लिफ्टमध्ये शिरले.
आणि ठाकरे म्हणाले याला आधी बाहेर काढा. तर दरेकर म्हणाले तुम्ही दोघे एकत्र जाणार असाल तर मी बाहेर जातो असं दरेकर म्हणाले. ते ठाकरे दरेकरांना म्हणाले आधी तू बाहेर ये.
हा व्हिडिओ पाहताना एक गोष्ट मात्र प्रकर्षाने जाणवते, शिवसेनेचे पक्षप्रमुख जर एखाद्याला काही बोलायचं असेल ना, कुठलीही तमा बाळगत नाही. मग त्या प्रवीण दरेकराच्या पक्षाचा जो कोणी महाराष्ट्रातला जो कोणी हेड असेल देवेंद्र फडणवीस, त्याच्या समोर देखील याला बाहेर काढा, याला बाहेर काढा. शिवसेनेचे पक्षप्रमुख ज्याला द्यायचाय जागच्या जागी प्रसाद देतात, ज्याला ठोकायचाय जागच्या जागी ठोकतात, मागे पुढे नाही, जागच्या जागी ठोकतात, तोंडावर ठोकतात बरोबर. आणि ठोकला चांगला प्रवीण दरेकरला. तिकडे प्रसाद लाड कोपऱ्यामध्ये गपचूपच उभा होता, कारण प्रसाद लाड म्हणाला यालाच एवढं ठोकतायत तर मला किती ठोकतील, त्यामुळे प्रसाद लाडने कोपरा पकडणं योग्य मानलं. विचार करा, ज्यावेळेस तो लिफ्टचा दरवाजा उघडतो, कोणतरी म्हणतात तुम्ही दोघे म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे हे एकत्र वर जाणार आहेत का, असं कोणतरी मागून बोललं. तेवढ्यात हा म्हणतो तुम्ही एकत्र जाणार असता असाल तर मग मी बाहेर पडतो. शिवसेनेचे पक्षप्रमुख म्हणाले याला बाहेर काढा. म्हणजे या गोष्टींना अनेक अर्थ आहेत, घेतलेत तर अनेक अर्थ आहेत, नाही घेतलेत तर काहीच नाही. दोघेही एकत्र त्या लिफ्टने वर गेले, याला बाहेर काढलेलं होतं, दोघेही लिफ्टने वर गेले. त्यानंतर शिवसेनेचे पक्षप्रमुख हे उजव्या अंगाला आणि देवेंद्र फडणवीस हे डाव्या अंगाला वळाले, कारण उजव्या अंगाला विरोधी बाकांचा तो सेक्शन आहे, म्हणजे विरोधी पक्षनेते विरोधी पक्षनेते बसतात, आमदार बसतात, आणि त्यानंतर डाव्या बाजूला सत्ताधारी पक्षातले बसतात. हा असा छोटासा प्रसंग. पण हे अधिवेशन हे का मी सांगतो खऱ्या अर्थाने या अधिवेशनामध्ये अनेक गोष्टी घडणार आहे. या पुढच्या तीन चार दिवसात तुम्हाला अनेक गोष्टी पाहायला मिळणार आहेत आणि त्याची झलक त्या लिफ्टमध्ये आली. या प्रवीण दरेकरला तसा पाहायला गेलं तर पूर्वाश्रमीचा शिवसेनेतला हा, त्यानंतर मनसे आणि कुठे कुठे हिंडून फिरून हे इथपर्यंतचे प्रवास. आता तुम्हाला मी आणखी एक क्लिप दाखवतो. ह्या प्रवीण दरेकराने, मला आभार मानायचे प्रवीण दरेकराचे, चुकून माकून का होईना सत्य बोलून गेले. हे प्रवीण दरेकर पुढे काय म्हणतायत, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी आपला इरादा स्पष्ट केलेला आहे, त्यांनी दाखवून दिलेला आहे की त्यांना सत्तेमध्ये येण्याची कुठलीही इच्छा नाही. आम्ही हेच सांगतो, आम्हाला सत्तेची कधीही इच्छा नव्हती. प्रवीण दरेकर, तुमच्या तोंडाने तुम्ही ही गोष्ट बोललेला आहात, तुमच्या तोंडाने बोललेला आहात की त्यांनी त्यांचा इरादा स्पष्ट केला. ज्यावेळेस लिफ्ट वरच्या माळ्यावर गेली त्यावेळेस ते उजव्या अंगाला वळाले, हे डाव्या अंगाला, आणि आम्ही सत-, आम्ही देवेंद्र फडणवीसांच्या मागे मागे. तुम्ही बारीक ऐका हा व्हिडिओ.
तर उद्धव ठाकरेंना विरोधातच राहण्याची इच्छा आहे असं प्रवीण दरेकर म्हणतात. ठाकरेंना सत्तेत यायची काही इच्छा नाही. लिफ्टमध्ये झालेल्या भेटीनंतर प्रवीण दरेकर यांनी ही प्रतिक्रिया नोंदवली आहे. ठाकरेंचं माझ्याविषयीचं प्रेम अधूनमधून उफाळून येत असतं असंही दरेकर म्हणालेत. तर पक्षातून बाहेर काढल्यानंतरही त्यांचं समाधान झालेलं दिसत नाही असाही टोला दरेकरांनी लगावलाय.
सोबत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आज लिफ्टचा किस्सा सर्वत्र गाजतोय, तुम्ही सुद्धा तिथेच होतात. नेमकं या लिफ्टमध्ये घडलं काय?
नाही, लिफ्टमध्ये मी शिरत असताना उद्धवजी ठाकरे साहेब आणि देवेंद्रजी ही लिफ्टमध्ये आले आणि त्यावेळेला कोणीतरी सांगे असं म्हणालं की बरं एकत्र चाललात, तर त्याच्यावर उद्धवजींची प्रतिक्रिया आली, पहिले ह्याला बाहेर काढा. तेव्हा मी म्हणालो की बाबा उद्धवजी अजून बाहेर काढून सुद्धा तुमचं समाधान झालं नाही का? तर बोललं चला माझी बाहेर जायची तयारी आहे, तुम्ही एकत्र येणार आहात का? उगाच बोलायचं म्हणून बोलू नका. तर त्याच्यावर काय उत्तर त्यांचं आलं नाही आणि मग आम्ही लिफ्टमधनं बाहेर पडलो. उद्धवजी ठाकरेंच्या मनात काय होतं ते विरोधी पक्षाच्या दिशेला गेले, आम्ही देवेंद्रजींच्या मागे सत्ताधारी पक्षाच्या दिशेनं गेलो. त्याच्यामुळे त्यांना विरोधी पक्षातच राहायची इच्छा आहे, सत्तेबरोबर यायची इच्छा दिसत नाही, स्पष्ट झालं.
काय म्हणतायत? आम्ही देवेंद्र फडणवीसांच्या मागे मागे सत्तेकडे निघालो आणि हे विरोधी बाकांवर जाऊन बसले. यांची कुठलीही इच्छा दिसत नाही सत्तेत जाऊन बसायची. प्रवीण दरेकर आणि भारतीय जनता पक्षाच्या बगलबच्चांना आम्ही पुन्हा एकदा सांगू शक सांगू इच्छितो की शिवसेनेला कधीही सत्तेची हावच नव्हती, हे लक्षात घ्या. पण शिवसेनेचा शिवसैनिक हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनावा ही खरंच शिवसेनेच्या पक्षप्रमुखांची इच्छा होती. शिवसैनिकाला मुख्यमंत्री बनवावं. आता विचार करा, भारतीय जनता पक्षाने आपला शब्द जर पाळला असता तर उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले नसते. आणि मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, कदाचित हे एकनाथ शिंदेच महाराष्ट्राचे त्यावेळेस मुख्यमंत्री झाले असते. एकनाथ शिंदे असेल किंवा राष्ट्रीय कार्यकारिणी ज्या प्रकारे निर्णय घेईल त्या प्रकारे झालं असतं, पण शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कधीच झाले नसते. आणि जर तसं त्यांना करायचं असतं, बघा तुम्ही लक्ष द्या मी काय सांगतो, जर त्यांना तसं करायचं असतं तर त्यांनी आमदारकी घेतली असती एखादी, त्या मुख्यमंत्री पदाच्या अगोदर जी आमदारकी लागते. कारण तुम्हाला माहिती आहे ज्यावेळेस उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले पुढे जवळपास सहा सात महिने कुठलीही आमदारकी नव्हती, तिथे घोळ तयार झाला असता. म्हणजे हे कुठलंही प्री प्लॅन्ड पूर्व नियोजित नव्हतं शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी मुख्यमंत्री व्हावं हे. ही एक त्या क्षणाची ती गरज होती, त्या काळाची ती गरज होती. तसंच तर विधान परिषदेसाठी जवळपास एकही आमदारकी नव्हती. पुढच्या कुठल्या काळामध्ये, मधल्या काळामध्ये विधान परिषदेची एकही निवडणूक नव्हती. सदस्याचा राजीनामा वगैरे घेऊन ते करवून घ्यावं लागलं असतं.
आणि त्यानंतर विधानसभेची तर नव्हतीच नव्हती. या अशा परिस्थितीमध्ये त्यांना कधीही मुख्यमंत्री बनायचं नव्हतं. पण भारतीय जनता पक्ष पक्षाने हा जो त्यांचा सत्तेचा खेळ चालवला त्यामुळे घडलेला हा महाराष्ट्रातला सारा क्रम आहे. भारतीय जनता पक्षाच्या सत्ता लालसेपोटी हा महाराष्ट्राचा घाणेरडा राजकीय चिखल झालेला आहे, एवढं मात्र नक्की. असो, सरकारचा आणि ह्या घटनाबाह्य सरकारचा आणि ह्या अधिवेशनाचा हा शेवटचा निरोप समारंभ. अधिवेशन संपेल तसं सरकारही संपलेलं असेल आणि हे घटनाबाह्य सरकार पुढे नोव्हेंबर नंतर या महाराष्ट्रात कुठेही दिसणार नाहीत. त्यावेळेस डावी वळणं आणि उजवी वळणं घेणारी माणसं देखील वेगळी असणार लिफ्टमधून बाहेर पडल्यानंतर. जे आज उजव्या बाजूला जात आहेत ते डाव्या बाजूला जातील, डाव्या बाजूची उजव्या बाजूला जातील, हे घडणार हे मात्र नक्की. असो, पण ह्या प्रवीण दरेकराने चुकून का होईना सत्यवचन सांगितलेलं आहे की होय, उद्धव साहेबांना सत्तेकडे येण्याची कुठलीही इच्छा दिसत नाही. तुमचे आभार. सप्रेम जय महाराष्ट्र शिवसैनिकांनो, काळजी घ्या.